तसं बोटाने ज्ञानेश्वरीला हळद कुंकू ज्ञानेश्वरीला लावा, थोडं लावायचं. अक्षदा टाका. आता कळसाचं पूजन. कळसाला कुंकवाची पट्टी वाढा. अगरबत्ती लावू नका लगेच, असून लावलेली. कळसाला कुंकवाची पट्टी वाढा, अगरबत्ती लावू नका लगेच. हळदी कुंकवाची दोन्ही पट्टी वाढायची. वडले का हळदी कुंकवाची पट्टी वडले का? तर गणपतीचं पूजन. गणपती आणलाय का? सुपारी. गणपती असेल गणपती, नाही तर सुपारी. गणपतीला स्नान घाला.
काय लागायचं? थांबा थांबा.
सुपारी खायचं पान घ्या, पान घ्या. गणपतीला स्नान घाला.